नमस्कार, स्वागत आहे आपले V-Story Insights या आपल्या आठवणीच्या चॅनलवरती. आपण पाहणार आहोत एक सुंदर अशी कविता माहेर. तापी काठची चिकन माती, ओटा तरी बांधू ग बाई, असा ओटा चांगला तर जातं तरी मांडू ग बाई, असं जातं चांगलं तर सोजी तरी दळू ग बाई, अशी सोजी चांगली तर लाडू तरी बांधू ग बाई, असे लाडू चांगले तर शेल्याच्या पदरी बांधू ग बाई, असा शेला चांगला तर भाऊराया भेटू ग बाई, असा भाऊ चांगला तर दारी रथ आणील ग बाई, असा रथ चांगला तर नंदी तरी जुंपुनी ग बाई, असा नंदी चांगला तर माहेराला जाऊ ग बाई, असं माहेर चांगलं तर धिंगामस्ती करू ग बाई. अशी ही कवी सदाशिव माळी यांची कविता माहेर. ही कविता आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.